इकडे लक्ष द्या. मी डॉक्टर गणेश जाधव, राहणार लासूर स्टेशन, तालुका गंगापूर, जिल्हा औरंगाबाद. सर्वप्रथम या शुभ विवाह सोहळ्यानिमित्त इथे उपस्थित असलेले माझे कष्टकरी शेतकरी मायबाप व तसेच सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, सांस्कृतिक व कृषी क्षेत्रातील मान्यवर, आपण आपला अमूल्य वेळ खर्च करून या नवदाम्पत्यास शुभ आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित राहिला, त्याबद्दल दोन्ही परिवाराच्या वतीने मी आपले स्वागत करतो, आभार मानतो. आपल्याकडे आता अक्षदांची वाटप सुरू आहे आणि पाकिट पण भेटत आहे आपल्याला. त्या पाकिटमध्ये बी आहेत. तर मागील शंभर वर्षाच्या तुलनेत या वर्षी प्रचंड उष्णता वाढलेली आहे, बरोबर? मग ती उष्णता वाढली त्याला कारण देखील आपणच आहोत. आपण आपल्या बांधावरची झाडे तोडली, शेजारच्या बांधावरची झाडे तोडली, नको ती झाडं तोडली, जंगल नाहीसे केले, नष्ट केले आणि म्हणूनच आपल्याला अति उष्णतेचा सामना करावा लागत आहे. जरा विचार करा, आज तापमानाचा पारा पंचेचाळीस पर्यंत आहे. दोन हजार पंचेचाळीस ते पन्नास मध्ये हा पारा पन्नासच्या पुढे गेले तर आपलं काय होईल, आपल्याला किती त्रास होईल, आपल्या मुलांचं काय, आपल्या नातवंडांचं काय, या पृथ्वीवरील जलजीवनचं काय होईल. म्हणूनच याची कल्पना न केलेली बरी. परमेश्वराने आपल्याला आणखी एक सुवर्ण संधी दिलेली आहे. आपल्या हातामध्ये जे पाकिट आहे त्यामध्ये अठरा ते वीस बी आहेत. हिरडा, बेरडा, कांचन, शिवण, आकेशिया, सुगंधित चंदन, सागवान, चिंच हे बी आपण येत्या पावसाळ्यात चांगला पाऊस पडल्यानंतर आपल्या घराजवळ, बांधावर, शेत शिवारामध्ये ज्या ठिकाणी आपलं लक्ष राहील, आपण देखरेख करू शकतो, अशा ठिकाणी हे बी लावावं व ते आपल्या मुलांप्रमाणे त्या वृक्षांच्या झाडांचा सांभाळ करावा, जेणेकरून भविष्यामध्ये हे झाडं, हे वृक्ष आपल्या मुलांसाठी, नातवंडांसाठी हक्काची सावली निर्माण करतील. संत तुकाराम महाराजांनी चारशे वर्षापूर्वी सांगितलं होतं, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचर्री, शुद्ध बीज पोटी फळ रसाळ गोमटी. पाहुणे मंडळींनो, आपल्याला जर आपलं गाव, आपला तालुका, आपला जिल्हा, आपलं राज्य, आपलं राष्ट्र आणि आपली पृथ्वी वाचवायची असेल तर येत्या पावसाळ्यात न चुकता न विसरता आपण हे बी काळ्या आईच्या पोटात टाकणं गरजेचं आहे. आपण हातावर हात धरून न बसता हातामध्ये बी घेऊन भविष्यामध्ये या पृथ्वीवरील निसर्ग चक्र वाचूया. धन्यवाद. जय हरी.